नमस्कार मंडळी, आज आपण इथे उन्हाळा स्पेशल मस्त अशी आंब्याची पुरणाची पोळी करणार आहोत. त्यासाठी एक कप हरभऱ्याची डाळ कुकरमध्ये घेतलेली आहे. डाळीमध्ये पाणी घालायचं आणि डाळ स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे. डाळीतलं पाणी काढून टाकलं आहे आणि त्यामध्ये पुन्हा डाळीच्या दुप्पट इथे पाणी घालायचं. त्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे, पाव चमचा मीठ घालायचं आणि एक चमचा इथे तेल घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं. हळद घातल्यामुळे मस्त असा डाळीला कलर येतो आणि आपण इथे तेल घातल्यामुळे डाळ मऊसूत अशी छान शिजते. कुकरच्या इथे मी चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ तुमची जर भिजवलेली असेल आजो म्हणजे अगोदर तुम्ही एक अर्धा तास भिजवून घेतली असेल तर दोन शिट्ट्यामध्ये शिजते, पण डाळ भिजवली नसेल तर चार ते पाच शिट्ट्या व्हाव्या लागतात. त्यानंतर इथे आपण कणिक भिजवून घेणार आहे. त्यासाठी दीड कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा मी मीठ घातलं आहे, एक चमचा तेल घातलं आहे आणि एक पाव चमचा हळद घातली. हळद घातल्यामुळे पिठाला पिवळा कलर येतो, म्हणजे आपली जी पुरणाची पोळी आपण करणार आहोत त्याला अगदी पिवळा छान कलर येतो. थोडं थोडं पाणी घालून नेहमीसारखं आपण पोळीला कसं पीठ भिजवतो तसं पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप सैलसर पण नाही आणि खूप घट्टसर नाही, असं मीडियम हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. ते आपलं कणिक इथे भिजवून झालेली आहे आणि आपण जी कणिक भिजवलेली ती नॉर्मल आपल्या पोळीच्या चपातीच्या कणकेसारखीच भिजवलेली आहे. आता ही आपल्याला पुरणाच्या पोळीसाठी मऊसूत करण्यासाठी एका दुसऱ्या पातेल्यामध्ये मी ती कणिक ठेवली. त्याच्यामध्ये कणिक बुडेल एवढं पाणी घालायचं, म्हणजे तिला नंतर खूप छान तार सुटते आणि ती मऊसूत अशी छान होते. पंधरा ते वीस मिनटं ही कणिक साईडला आपण ठेवूया, तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. एक मोठ्या साईजचा इथे बदामी आंबा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, वरचा देठ काढून त्यातला चीक काढून घेतलेला आहे आणि आंबा एक मी दहा ते पंधरा मिनटं किने पाण्यामध्ये बुडवून ठेवला होता, जेणेकरून त्यातला उष्ण प्रवृत्ती आहे जी कमी होऊन थंड असा होतो. त्यामुळे आपण जरी पुरणाची पोळी करणार असेल तरीसुद्धा ही आपल्याला बाधत नाही. सगळी वरची सालं आता काढून घेतलेली आहे आणि इथे पुरणाची जी चाळण असते ना ती चाळण घ्यायची आणि त्यावरती हा आंबा फक्त आपल्याला साल काढून असा घासून घ्यायचा आहे. या प्रकारे चाळणीवरती फक्त असा आंबा घासला ना की अगदी मऊसूत असा ह्याचा आंब्याचा रस तयार होतो. तुम्ही बघू शकता आता खालच्या बाजूला मस्त असा पटकन आणि फार वेळ लागत नाही असा आंब्याचा रस काढण्यासाठी. म्हणून इथे पूर्ण मी आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे अगदी मऊसूत असा आंब्याचा गर इथे निघालेला आहे. एक वाटी साधारण आहे, दुसरीकडे मी एका वाटीत काढून ठेवते. तोपर्यंत आपण जी कणिक पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली त्याला पण वीस मिनटं होऊन गेलेत, काढून घेऊया आणि ती सार चांगली तिंबून घेऊया.
पहिल्यांदा ही पाण्यातनं काढल्यानंतर अगदी मऊसूद अशी वाटते, त्याच्यामुळे चिकट वाटते अगदी, पण जसं तुम्ही ती अशी तिंबायला सुरुवात कराल ना तशी ती एकसारखी अशी मऊ होते आणि त्याला चांगली तार सुटते. आपण जे पुरणपोळीसाठी पीठ भिजवतो ना त्या प्रकारेच ही कणिक तयार होते. फक्त फारसा काही झंझट न करता, म्हणजे खूप तेल घालून आपल्याला कणिक ती भिजवून ठेवावी लागते तसं न करता थोड्या तेलामध्येच आपली ही कणिक छान अशी भिजली जाते आणि छान अशी तार पण त्याला सुटते. या प्रकारे थोडं तेल घालून मी कणिक आता चांगली मऊसूत अशी करून तिंबून घेतली, झाकून ठेवलेली आहे. एक अर्धा तास ही साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण पुरण तयार करून घेऊया. कुकरच्या इथे चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी ही डाळ मऊसूत अशी शिजलेली आहे. आणि आता ही पुन्हा आपण तीच चाळण घेणार आहे. खाली तसराळं ठेवलं आहे आणि आपण पुरणाची चाळण घेऊन त्यामध्ये ही डाळ सगळी काढून घ्यायची आणि ही डाळ आहे की नाही या प्रकारे पसरून घ्यायची, म्हणजे डाळीतलं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते सगळं खाली नितळतं या प्रकारे. त्याला आपण कट असं म्हणतो. जी आपण कटाची आमटी करू शकतो किंवा भाजीमध्ये सुद्धा घालू शकतो, त्याच्यामुळे भाजीला रस छान सुटतो. एक दहा मिनटं झालेली आहे, डाळ असं पूर्णपणे मी नितळून घेतलेली आहे. त्यानंतर तोच कुकरचा पॅन घेतला आणि त्याच्यामध्ये मी ही सगळी डाळ काढून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आणि ह्याचं पुरण तयार करायचं आहे. एक कप हरभऱ्याची डाळ आहे त्यासाठी म्हणून मी सव्वा कप इथे साखर घेतलेली आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गूळसुद्धा घेऊ शकता आणि प्रमाण एकाला एकसुद्धा घेऊ शकता, पण आंबा एखाद्या वेळी थोडासा आंबट असू शकतो म्हणून मी एक पाव कप जास्त साखर याच्यात घातली आहे. पूर्णपणे हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुमचा आंबा कितपत गोड आहे किंवा आंबट आहे त्यानुसार इथे तुम्ही साखर किंवा गूळ कमी जास्त करू शकता. इथे आता हे पूर्ण मिक्स करून घेतलं. त्यानंतर एक कप इथे मी आंब्याचा गर ह्याच्यामध्ये घातलेला आहे. जर तुमचा आंबा गोड असेल तर तुम्ही एक कप हरभऱ्याची डाळ, एक कप आंब्याचा गर आणि एक कप साखर किंवा एक कप गूळ घातला तरीसुद्धा चालू शकतो. इथं आंब्याचा गर पूर्णपणे ह्या पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता तिन्ही पण एकत्र व्यवस्थित करायचे. आपण साखर, हरभऱ्याची डाळ आणि इथे आंब्याचा गर सगळं एकत्र एकजीव करायचं आहे. हा आंब्याचा फ्लेवर या पुरणाला अगदी अप्रतिम असा लागतो, त्याच्यामुळे आपण जी आंब्याची पुरणाची पोळी करणार आहे त्याला मस्त असा आंब्याचा वास येतो आणि खूप चवीला छान लागते. मीडियम गॅसवरती आपल्याला सतत हलवत हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. आता एक पंधरा मिनटं झालेली आहेत, हे पुरण मी शिजवते. थोडंसं हे घट्टसर असं होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे पुरण की नाही लगेच खाली करपतं, कारण आपण ह्याच्यात आंब्याचा रस घातलेला आहे, त्याच्यामुळे सतत हलवायचं आहे, अजिबात सोडायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता अजून एक दहा मिनटं झालेली आहेत. आता हे पुरण चांगलं मी इथं शिजवून घेतलेलं आहे, घट्टसर आता झालेलं आहे. आता या स्टेजला मी याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं. वेलची पावडर घातल्यामुळे मस्त असा पुरणाच्या पोळीला ह्या स्वाद छान येतो अगदी.
त्यानंतर पुन्हा हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि अजून एक दहा मिनटं मी हे शिजवून घेतलेलं आहे. आता हे पुरण अगदी घट्टसर असं झालेलं आहे, परफेक्ट तयार झालेलं आहे. असा हा चमचा ह्याच्यामध्ये उभा केला आणि तो सरळ उभा राहिला तर आपलं हे पुरण व्यवस्थित शिजलं आहे असं समजायचं. यापेक्षा जास्त आता शिजवायचं नाही. गॅस इथे मी बंद केलेला आहे आणि टोटल मला पुरण शिजवायला वीस ते पंचवीस मिनटं इथे लागलेली आहेत. त्यानंतर आता आपण हे पुरण वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी म्हणून मी खाली तसराळा एक ठेवले, त्याच्यावरती आपली पुरणाची चाळण ठेवलेली आहे. परत
चाळणीमध्ये थोडं थोडं पुरण घालायचं आहे आणि या प्रकारे भांड्याने मी हे असं घासून घेतलेलं आहे. फक्त पुरण ह्या चाळणीला घासून घ्यायचं आहे आणि असं घासल्यानंतर मस्त मऊसूत असं खाली पुरण वाटून तयार होतं. मिक्सरमध्ये घालायचं किंवा पुरण यंत्रातनं पण तुम्ही करू शकता, पण या ही अगदी सोपी ट्रिक आहे. ह्याच्याने की नाही अगदी झटपट असं हे पुरण वाटलं जातं. तुम्ही एकदा करून बघा. या प्रकारे मी हे सगळं पुरण इथे अगदी अवघ्या पाच ते सात मिनिटामध्येच वाटून घेतलेलं आहे. हे बघा, या प्रकारे अगदी झटपट हे पुरण वाटलं जातं. एकाच चाळणीचा मी इथे वापर केला आहे पूर्णपणे आंब्याची पोळी करण्याकरता. या प्रकारे आता हे वाटलेलं पुरण ह्या चाळणीला जे लागलेलं असतं ते असं चमच्याने सगळं काढून घ्यायचं, एकसारखं मिक्स करायचं. बघू शकता अगदी मऊसूत हे पुरण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपलं पीठ पण चांगलं अर्धा तास हे भिजलेलं आहे, चांगलं मऊसूत झालेलं आहे. पुन्हा एकदा हे मळून घेतलं, त्यातला एक उंडा असा काढून घ्यायचा आहे आणि पेढ्यासारखा असा गोलसर आकार त्याला द्यायचा. आणि त्याचबरोबर इथे जेवढा आता उंडा आहे त्याच्यापेक्षा मोठा जरा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा या प्रकारे इथे कणकेचा गोळा छोटा आहे आणि त्यापेक्षा पुरणाचा गोळा थोडासा मोठा घ्यायचा. त्यानंतर कणकेच्या गोळ्याची अशी पारी इथे मी करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये पुरणाचा हा गोळा ठेवायचा आणि एकसारखा गोल गोल फिरवायचा आणि खालची जी कणकेची बाजू आहे ना ती अशी वरती ओढायची. त्याच्यामुळे काय होतं की आतमध्ये पुरण छान भरलं जातं. असा मस्तपैकी वरती बंद करून घ्यायचा आहे गोळा हा. थोडंसं इथे आता खाली पीठ लावून घेतलेलं आहे. इथे तांदळाच्या पिठाचा वापर करायचा म्हणजे की नाही पुरणाची पोळी खाली चिकटत नाही, छानपैकी पटपट सरकते.
तर हा पुरण भरलेला उंडा आहे ना तो हाताने असा प्रेस करत ना भाकरी आपण कशी थापतो ना तसा असा पसरून घ्यायचा आणि असा थापून घ्यायचा. म्हणजे काय होतं आतलं पुरण जे आहे ना पूर्ण सगळीकडे एकसारखं असं पसरलं जातं पहिल्यांदाच. त्यानंतर असा हलक्या हाताने हे लाटणं ना हळूहळू असं फिरवायचं, मध्ये जरा जाडसर ठेवायचं आणि कडे कडा अगदी अशा पातळ होतील याप्रमाणे लाटणं हलक्या हाताने फक्त ओढायचं आहे असं. आणि उलटपालट अशी चपा पोळी आहे की नाही ही सारखी करायची. म्हणजे काय होतं की नाही की पोळी खाली ही चिकटत नाही पहिली गोष्ट म्हणजे, आणि सारखं एकसारखं आपलं हे पुरण सगळ्या बाजूला फिरलं जातं. तुम्ही बघू शकता या प्रकारे. या प्रकारे हे पूर्ण हलक्या हाताने मी पोळी ही लाटून घेतलेली आहे. तवा पण तिकडे गरम करून घेतलेला आहे. ही पोळी आता आपण तव्यावर घालणार आहोत. तव्याला खाली मी पहिल्यांदा तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही इथं तेलाचा सुद्धा वापर करू शकता.
पोळी आता तव्यावर घातलेली आहे आणि वरच्या बाजूने पुन्हा मी तूप घातलेलं आहे. साजूक तूप घातल्यामुळे म पोळीला की नाही चव खूप छान येते आपल्या ह्या. मस्त वरती स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एखाद मिनिटानंतर ही उलटून घेतलेली आहे. मस्त ह्या आंब्याच्या पुरणाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत आणि आंब्याचा मस्त कलरसुद्धा याला छान आलेला आहे. त्याचबरोबर इथे बघू शकता तुम्ही पोळी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. वरतून पुन्हा इथे साजूक तूप घातलेलं आहे आणि मस्त ही आता ही पोळी दोन्ही बाजूला खरपूस अशी भाजून घ्यायची अगदी. हे बघा, अगदी सोनेरी असे डाग पडेपर्यंत खरपूस ही पोळी की नाही दोन्ही बाजूला भाजून घेतलेली आहे आणि इथे आपली मस्त ही आंब्याची पुरणाची पोळी तयार झालेली आहे. मस्त अगदी खरपूस झाल्या होत्या आणि त्याचबरोबर पदर सुटल्या होत्या पोळ्यांना. त्यानंतर लगेचच मी इथे दुसरी पुरणाची पोळी करून घेतलेली आहे आणि शेकून घेऊया. एखाद मिनिट झाल्यानंतर वरती इथे पुन्हा साजूक तूप घालायचं, स्प्रेड करून घ्यायचं आणि त्यानंतर ही पोळी इथे प उलटून घ्यायची. मस्त अशी खरपूस दोन्ही बाजूला भाजून घ्यायची आहे. वरती पुन्हा साजूक तूप घालायचं आहे आणि या प्रकारे मी इथे सगळ्या आंब्याच्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत. खूप खुसखुशीत आणि पदर सुटलेल्या अशा छान झाल्या होत्या. नक्की तुम्ही करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. फेसबुकला माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त अशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.